अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्याध्यक्ष डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या हत्या प्रकरणाची सुनावणी झाली. यापूर्वी जिल्हा व सत्र न्यायालयात यावर सुनावणी सुरू होती. ती आता पूर्ण झाल्यानं आज या प्रकरणाचा निकाल लागलाय. या निकालानुसार वीरेंद्र तावडेला निर्दोष मुक्त करण्यात आलंय, तर सचिन अंदुरे आणि शरद कळसकर यांना जन्मठेप आणि 5 लाख रुपये दंडाची शिक्षा देण्यात आली आहे. तसंच डॉक्टर वीरेंद्र सिंह तावडे, विक्रम भावे आणि संजीव पुनाळेकर यांची पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता करण्यात आली. या प्रकरणावर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे काय म्हणाले ते आपण पाहूयात.
हा जो वेळ लागला तो निश्चितपणे त्रासदायक आणि क्लेशदायक होताच, पण आज न्यायदेवतेने जो निकाल दिला त्याच्यामध्ये जे दोन शूटर होते त्यांना लोकांनी पाहिलेलं होतं, त्या दोघांवरच आज त्यांना जन्मठेपेची शिक्षा त्या ठिकाणी झालेली आहे असा निकाल आलेला आहे. या निकालाचं आम्ही स्वागतच करतो, पण याच्या मागचे जे सूत्रधार आहेत डॉक्टर तावडे आणि त्यांची पूर्ण टीम, ते याच्यातून त्यांना निर्दोष मुक्तता दिलेली आहे. मी आणि त्यांचे कुटुंबीय दाभोळकरांचे सुद्धा या गोष्टीची सहमत असतील की हे प्रकरण एवढं साधं नाही आहे. याच्या मागचा जो सूत्रधार आहे, कारण की ही जी कीड आहे जी समाजाला लागलेली आहे, ही चांगल्या व्यक्तिमत्वाला ज्यांनी अंधश्रद्धा निर्मूलनचं काम हाती घेतलेलं होतं, अशा व्यक्तीला जीवे मारून शाहू फुले आंबेडकर विचाराचा खून करण्याचा पाप ज्या लोकांनी केला त्यांना सजा मिळालीच पाहिजे. आणि म्हणून कुटुंबाचे लोक हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाचे दरवाजे त्या माध्यमातून ठोकवणार आहेत. आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत आणि निश्चितपणे आजचा निर्णय, त्याची सुरुवात जी झालेली आहे त्याचं स्वागतच आम्ही करतो.